आमचे sir U P S C आणि एम पी एस सी यांना दोघांना मोलाचा आणि महत्त्वाचा सल्ला देतात की अपयशी मुलं जास्तीत जास्त का होतात. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एकतर आपल्याकडे कन्सिस्टन्सी नसते, त्याच्यानंतर आपण फोकस नसतो, त्याचबरोबर आपल्याला प्लॅन नसतो. म्हणजे आज आपल्याला काय करायचं ह्या गोष्टीचं प्लॅन नसतो, तर आपण सेकंदा सेकंदाचं प्लॅन बनवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपलं फोकस नसतो. एक थोडा वेळ आपण मोबाईल बघणार, थोडा वेळ आपण रीडिंग करणार, थोडा वेळ रायटिंग करणार, ह्या गोष्टीमुळे आपलं फोकस तुटतं. म्हणून ह्या चार गोष्टी जर आपल्यामध्ये नसतील तर त्या आपल्यामध्ये आणा, नाहीतर ह्या चार गोष्टी जर आपण सोडला तर आपल्याला सक्सेस मिळणारच नाही. तर सक्सेस मिळवण्यासाठी कन्सिस्टन्सी ठेवा, रोज प्लॅन करा, फोकस राहा आणि विशेष म्हणजे अजून एक की फीडबॅक घ्या. मेंटर बनवा आणि मेंटरकडून फीडबॅक घ्या की कुठे कुठे काय काय चुका होतात आणि त्या कशा दुरुस्त करायच्या. नक्कीच करा, म्हणजे तुम्हाला सक्सेसही नक्की मिळेल.